नमस्कार मित्रांनो, मी नितीन जयकांत जाधव आपल्या सर्व श्रोत्यांचे माझ्या shabdranjan या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. नमस्कार रसिक प्रेक्षक हो, एक नवीन कविता घेऊन आपल्या भेटीसाठी आलो आहे, ज्या कवितेचं नाव आहे पहिले पहिले प्रेम. ही कविता या विषयावर आहे की कसं आहे की प्रत्येकाची प्रेम सांगण्याची, प्रपोज करण्याची पद्धत वेगळी असते. कोणी धैर्याने समोर येऊन सांगतो, कोणी काळजात रुतून बसतो. तो व्यक्त होऊ शकत नाही, पण त्याचं प्रेम चुकीचं नसतं कधी. त्याचं प्रेम तितकंच पवित्र असतं. पण ही प्रत्येकाच्या मनोधारणेची गाथा आहे, ही प्रत्येकाच्या मनोधारणाची व्यथा आहे की कुणाला सहज सांगता येतं आणि कुणाला असूनही सांगता येत नाही, झुरत राहावं लागतं. कुणाला यश येतं, कुणाला अपयश येतं. अशा प्रत्येकाच्या प्रेमावर, प्रत्येकाच्या अभिव्यक्तीवर वक व्यक्त होणारी कविता आहे आणि ही कविता मी आता आपल्यासमोर मांडतोय. चला, पहिले पहिले प्रेम. पहिले पहिले प्रेम जणू नववसंत आयुष्याचा. पहिले पहिले प्रेम जणू नववसंत आयुष्याचा, जसा बहरणारा मोगरा जीव वेडावे भ्रमरगणांचा. जसा बहरणारा मोगरा जीव वेडावे भ्रमरगणांचा. तारुण्याची गोष्ट विलक्षण, प्रत्येकाची वेगवेगळी. तारुण्याची गोष्ट विलक्षण, प्रत्येकाची वेगवेगळी. कुणा क्षणात कळते प्रेम, कुणाची उशिराच खुलते कळी. कुणा क्षणात कळते प्रेम, कुणाची उशिराच खुलते कळी. पण प्रेम सगळेच करतात, कुणी स्पष्ट कुणी अस्पष्ट. पण प्रेम सगळेच करतात, कुणी स्पष्ट कुणी अस्पष्ट. कोणी धैर्याने सादर करती, कोणी मनात झुरती फक्त. कोणी धैर्याने सादर करती, कोणी मनात झुरती फक्त. पण झुरणारे नसती भाकड, ती व्यथा त्यांनाच ठाऊक. पण झुरणारे नसती भाकड, ती व्यथा त्यांनाच ठाऊक. जरी प्रेम जीवाहुनी त्यांचे, तरी नकाराने होती भाऊक. जरी प्रेम जीवाहून त्यांचे, तरी नकाराने होती भाऊक. कोणी लढणे पसंत करती, विश्वाशी पत्करती वैर. कोणी लढणे पसंत करती, विश्वासी पत्करती वैर. कोणी आत्मघातच करुनी घेती, ज्यात नसे भिडण्याचे धैर्य. कोणी आत्मघातच करुनी घेती, ज्यात नसे भिडण्याचे धैर्य. प्रत्येकाची बाजू भिन्न, पण काळजातले वादळ एकच. प्रत्येकाची बाजू भिन्न, पण काळजातले वादळ एकच. कुणा सहजच गवसे स्वर्ग, कुणा यातनाच मिळती दाहक. कुणा सहजच गवसे स्वर्ग, कुणा यातनाच मिळती दाहक. प्रेम पहिले पहिले असते, जणू वाऱ्याची थंड झुळूक. प्रेम पहिले पहिले असते, जणू वाऱ्याची थंड झुळूक. कुणा जाणवती श्रावणधारा, कुणा काट्यांची रुखरुख. कुणा जाणवती श्रावणधारा, कुणा काट्यांची रुखरुख. कुणा गुलाब काळजात बहरती, कुणा नुसतेच उमाळे फुटती. कुणा गुलाब काळजात बहरती, कुणा नुसतेच उमाळे फुटती. कुणा जळजळ जाणवे मनी, कुणा आनंदाचे कारंजे उधळती. कुणा जळजळ जाणवे मनी, कुणा आनंदाचे कारंजे उधळती. असे हे पहिले पहिले प्रेम मनामनात रुतून बसे. असे हे पहिले पहिले प्रेम मनामनात रुतून बसे. जीवनाच्या भव्य मनोरी अंतर्मनात त्याचे ठसे. जीवनाच्या भव्य मनोरी अंतर्मनात याचे ठसे. असे हे पहिले पहिले प्रेम, असे हे पहिले पहिले प्रेम. तर प्रेक्षक मित्रांनो, आता मी आपल्यासमोर ही सुंदर कविता सादर केली. आपल्याला ती कशी वाटली ती मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची कृपा अशीच आम्हावर राहू द्या आणि आमची अशीच प्रगती होऊ द्या. आता भेटूया आपल्या पुढील संकल्पनेत. तिथपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.